राज्य सरकारनं अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी विशेष पॅकेज जाहीर केलं. मुख्यमंत्र्यांनी त्याचा मोठा गाजावाजा केला. ऐतिहासिक मदत वगैरे अशा पोकळ बाता केल्या गेल्या. वास्तवात मात्र मुख्यमंत्र्यांनी चालाकीच केली. त्यामुळे शेतकऱ्यांना आता तुटपुंजी मदत मिळणार आहे. गुरुवारी म्हणजे 9 ऑक्टोबर रोजी मदतीचा शासन निर्णय राज्य सरकारने प्रसिद्ध केला. राज्य सरकारची ही तुटपुंजी मदत कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यांना मिळणार आहे, कोणते जिल्हे आणि कोणते तालुके यामधून वगळण्यात आले आहेत, शेतकऱ्यांना ई केवायसीची गरज लागणार आहे का, शासन निर्णयात काय सांगण्यात आलं आहे, हे सविस्तर पाहू या व्हिडिओमधनं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या शासन आदेशात शेतीपीक, जमीन, घर विविध नुकसानीसाठी एनडीआरएफच्या निकषानुसार मदत देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. यामध्ये आपत्तीग्रस्त मृत कुटुंबांना 4 लाखांची मदत मिळणार आहे. अवयव आणि डोळे निकामी झाल्यास त्याची मदत आहे. जखमी व्यक्ती इस्पितळात दाखल झाले असल्यास ती मदत, पूर्णतः नष्ट झालेल्या पक्क्या कच्च्या घरांसाठीची मदत, अंशतः पडझड झाली असेल तर ती मदत, झोपडी, गोठा, मृत जनावरांसाठी, शेती पिकांच्या नुकसानीसाठी, त्याचबरोबर शेतजमिनीसाठीची मदत अशा विविध मदतीचा समावेश यामध्ये करण्यात आला आहे. परंतु हे दर आणि निकष मात्र एनडीआरएफच्या निकषानुसारच आहेत. त्यामध्ये पुन्हा एकदा चाणक्य नीतीने मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना फसवलं आहे. राज्यात विविध भागात अतिवृष्टीनं शेतीपिकांचं नुकसान झालं. या पार्श्वभूमीवर राज्यातील 31 जिल्ह्यातील 253 तालुक्यांना अतिवृष्टी बाधित आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचा निर्णय सरकारने घेतला. मात्र आता 29 तालुक्यांची त्यात समावेश करण्यात आलेला आहे. त्यात राज्य सरकारने अंशतः आणि पूर्णतः असा घोळ घातलेला आहे. अंशतःमध्ये नाशिक जिल्ह्यातील कळवण, देवळा आणि इगतपुरी हे तालुके आहेत. धुळे जिल्ह्यामधील धुळे, साक्री, शिंदखेडा हे आहेत. अहिल्यानगरमधील पारनेर, संगमनेर, अकोले हे तालुके आहेत. पुणेमधील हवेली, इंदापूर, सांगलीमधला कडेगाव हा तालुका आहे. सातारामधील कराड, सातारा, फलटण, पाटण, जावळी हे तालुके आहेत. कोल्हापूरमधील कागल, शिरोळ, पन्हाळा, त्यानंतर बुलढाण्यातील नांदुरा, संग्रामपूर हे तालुके आहेत. गोंदियामधील तिरोडा, गोंदिया, गोरेगाव, मोरगाव अर्जुनी, सालेकसा, सडक अर्जुनी, आमगाव हे तालुके आहेत. गडचिरोलीमधील चामोर्शी आणि कुर्ची हे तालुके आहेत. हे अंशतःमधील तालुके आहेत. अंशतः म्हणजे काय, तर समजा एका तालुक्यात 20 मंडळे असतील, त्या 20 मंडळांपैकी 3 मंडळेच बाधित असतील, तर त्या 3 मंडळांनाच सवलती मिळणार आहेत, बाकीच्या मंडळांना मिळणार नाहीत. याला अंशतः असं म्हणतात. त्यानंतर पूर्णता. पूर्णता म्हणजे त्या तालुक्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळणार आहे. आता सांगितलेले तालुके हे अंशतःमध्ये आहेत आणि उर्वरित तालुके हे पूर्णतामध्ये येतील. म्हणजे पूर्णतामधील तालुक्यांना सरसकट मदत मिळणार आहे.